ईश्वर गाडेकर या शिक्षकाने ओबीसी मेळाव्याची पोस्ट टाकल्याप्रकरणी जिल्हा परिषदेच्या सीओ आणि शिक्षण अधिकारी यांनी त्यांच्यावर कार्यवाही केली होती. अशाच पोस्ट 26 शिक्षकांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्या. त्याबाबत प्रशासनाने कुठलीही कार्यवाही केली नाही. हे प्रशासन दबावाखाली काम करत असल्याने दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी ओबीसी समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
यावेळी समितीचे अशोक अण्णा पांगरकर, राजेंद्र राख, सत्संग मुंडे, दीपक बोराडे आदींची उपस्थिती होती. यावेळी अशोक अण्णा पांगरकर बोलताना म्हणाले की शासनाने मराठा आरक्षणाविषयी काढलेल्या अध्यादेशाला जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधवांनी सामाजिक न्याय विभागाकडे मोठ्या संख्येने हरकती आक्षेप नोंदवावे. ओबीसी संघर्ष समितीचे जिल्हा समन्वयक अशोक अण्णा पांगरकर यांनी केले आहे.
पूर्ण ओबीसी बांधवांना ओबीसी समाजामध्ये जे 380 390 जाती येते त्या प्रत्येक जाती समूहाचे जे सामाजिक कार्यकर्ते अध्यक्ष आहे त्यांची एक परवाच एक चांगली बैठक झाली आणि त्या माध्यमातून सध्या जे हरकतीचा विषय चालू आहे, ओबीसी समाज जे भयभीत झालेला आहे, तर हा हरकतीचे रोज आज सध्या म्हणजे कमी हजारोनं मेल जात आहे, हजारोनं त्याचे आपण पोस्टानं रजिस्टर ईडीनं जात आहे, आपल्या हरकती तिथं आम्ही देत आहे, कारण ह्या हरकतीवरच पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहे. तर ओबीसी समाजातील सगळ्यांना मी इथं आपल्या माध्यमातून इथं आव्हान करतो की येणाऱ्या 15 तारखेपर्यंत जेवढ्या शक्य होईल जास्तीत जास्त हरकती आपण सामाजिक न्याय विभागाला इथं पोस्ट केल्या पाहिजे.
मी दीपक बोराडे आज माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्या दालनामध्ये मी केलेल्या 26 शिक्षकांच्या तक्रारीविषयी सुनावणी होती. गेल्या 4-5 दिवसांमध्ये असा एक मॅसेज जिल्हाभर चालला की दीपक बोराडे यांनी 26 मराठा शिक्षकांच्या तक्रारी केल्या आणि त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर कारवाई करायची मागणी केली. मुळात मी जो 26 शिक्षकांच्या तक्रारीचा अर्ज केला होता तो दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी केला होता आणि तो अर्ज करण्यामागची भूमिका आपण पाहू शकता. दिनांक 24 नोव्हेंबरला ईश्वर गाडेकर यांना शिक्षकांची तक्रार मराठा बांधवांनी केली आणि मराठा क्रांती समन्वयकांनी त्याला प्रेशर करून जिल्हा परिषदमध्ये प्रेशर करून त्या शिक्षकावर कारवाईची मागणी केली. मुळात ज्या गाडेकर नावाच्या शिक्षकांची तक्रार होती ती तक्रार आपल्याला मी दाखवतो. त्यांनी फेसबुकवर ही पोस्ट शेअर केली होती.
या पोस्टवर 17 तारखेला जो अंबडला ओबीसींचा एल्गार मेळावा झाला, या मेळाव्याला येण्याचं आवाहन गाडेकर सरांनी केलं होतं. आता हे चूक केलं बरोबर केलं या खोलात मला जायचं नाही, परंतु त्यांनी एक पोस्ट केली म्हणून त्यांना सस्पेंड करा अशी मागणी झाली आणि त्याच्यावर कारवाई शिवनच्या दालनामध्ये 100 लोकांच्या समक्ष गाडेकर सरांना त्यांच्या पत्नीसह उभं राहून करून अपमानित केलं गेलं. त्यांना जाहीर माफी मागायला लावली. त्यांना असं वाटलं की कदाचित जाऊ द्या, आपल्या माफी मागण्यानं जर प्रकरण मिटत असेल तर आपण माफी मागून टाकू, आणि त्यांनी माफी मागितली. माफी मागितल्यानंतर सुद्धा ते प्रकरण त्यांनी वाढवलं आणि डी चालू करायचं सुरू केलं. म्हणून मी दातखिळ साहेबांना भेटलो, तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी विनंती केली की साहेब हे प्रकरण उगं वाढवू नका, तुम्ही जर एका ओबीसी शिक्षकाची, कारण आम्ही ओबीसी नेते आहोत, आम्ही ज्या समाज घटकामध्ये जन्माला आलो त्या समाज घटकामध्ये जर कुणावर अन्याय होत असेल तर आमचं कर्तव्य बनतं त्याला न्याय देण्याचं, त्या अन्यायाविरुद्ध आवाज उचलण्याचं.
आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो, प्राथमिक विभागाचा चार्ज असलेल्या मॅडमलाही भेटलो, पण जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांच्याबाबत एक पर्सनल लेवलला मी एक विनंती केली होती CO मॅडमला आणि काही भ्रष्टाचाराचे पुरावे दिले होते. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांनी भ्रष्टाचारी कैलास दातखिळ यांच्याबाबत दिलेल्या आदेशाबाबत आणि त्यांनी केलेल्या गंभीर गुन्ह्याबाबत आपण काय कार्यवाही केली या प्रकारची विनंती मी CO मॅडमला केली. तर त्या भ्रष्ट शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांचंसुद्धा समर्थन करताना मला या CO दिसल्यात. तर या CO या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं, कैलास दातखिळसारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं जर समर्थन करणार असतील तर नक्कीच त्यांना या जिल्ह्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही, म्हणून त्यांची राज्य शासनाने या ठिकाणी बदली करावी आणि त्यांना तात्काळ जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या पदावरून पदमुक्त करावं. त्या याच शिक्षणाधिकारी आहेत ज्यांनी शिक्षक मागणाऱ्या एका नारायण लोखंडेसारख्या सामान्य माणसावर गुन्हा दाखल करायचे आदेश दिलेत. म्हणून अशा या जनताविरोधी आणि शिक्षक मागणाऱ्या गरीब लोकांना, शिक्षक मागणाऱ्या विद्यार्थ्यांना जर या न्याय देऊ शकत नाहीत तर यांना पदावर राहण्याचा कुठेही नैतिक अधिकार राहिलेला नाही.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.